हॅलो फ्रेंड, आज मी असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे ज्या व्यक्तींच्या अभ्यास करण्यास मन लागत नाही, असं वाटते मला सरकारी नोकरी मिळणार की नाही, अभ्यास करण्याची इच्छा आहे पण कसे अभ्यास करू समजत नाही. त्या जीवनामध्ये मेहनत करणाऱ्या व्यक्ती खूप कमी आहेत. तुम्ही विश्वास ठेवा, कॉम्पिटिशन काहीच नाही आहे. मेहनतचा जो प्रमाण आहे तो खूप कमी आहे. तुम्ही स्वतःबद्दल विचार करा की मी खरंच कॉम्पिटिशनमध्ये खरंच मी अभ्यास करतो का? कॉम्पिटिशननुसार मी खरंच त्यानुसार मी अभ्यास करते का? खरंच असा आपण विचार केलेला आहे का? आपण आणि जो मेहनत आपण केलेला आहे त्यानुसार मला स्वतः गव्हर्मेंट जॉब मिळणार आहे का? स्वतः आज सहसा आपण शॉर्ट बघण्यास, पार्टीमध्ये वेळ घालवण्यास, लोकांचे यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ आहेत. आपण का करते, लोकांचे खूप शॉर्ट रील्स बघते, शॉर्ट व्हिडिओ बघते, कोणता व्हिडिओ कोणी सांगितला त्याच्याकडे आपण तो व्हिडिओ बघतो, कोणता विषय आपण त्याच्यावर त्या सब्जेक्टवर बघतो. असा आपला पूर्ण वेळ अशामध्ये बघण्या, यूट्यूबमध्ये रील बघण्यामध्ये, शॉर्ट बघण्यामध्ये आपला वेळ असा सगळं चालला जातो. खरंच का आपण या गोष्टीचा विचार केलेला आहे का? आणि ते व्हिडिओ, शॉर्ट रील आणि कोणते व्हिडिओ यूट्यूबवर बघून ह्या गोष्टी आपल्याला बघण्यात उत्सुक वाटते. इतका बघून सगळ्या गोष्टी बघितल्यावर खरंच आपलं सिलेक्शन होईल का, असा आपण विचार केलेला आहे का? कोणी कोणी खरंच अभ्यास करतात, पण जेव्हा त्यांना कमी मार्क्स मिळाले तर ते स्वतः जवळचा आत्मविश्वास तो सगळं त्यांच्यात निघून जातो. जेव्हा बाहेरच्या दुनिया, बाहेरचे जग, हे जगामधले आपले सगळ्या वातावरणा बघून सगळे आपल्याला सगळे सारखेच वाटते ना, आपण त्या वातावरणामध्ये सगळे बघून आपण खचून जातो. जेव्हा मनुष्य जेव्हा स्वतःजवळ छान छान वस्तू, कपडे नसते, किंवा घर नसते किंवा स्वतःची गाडी नसते किंवा आई वडिलांसाठी स्वतः त्यांच्याजवळ घेण्याकरिता आपल्याजवळ स्वतः कपडे नसते, म्हणजे पैसे नसते. अशा सगळ्या गोष्टीच्या आपल्यावर हे कशा गोष्टीच्या बर्डन बसून जातो आणि त्याच्यामुळे आपला जो टॅलेंट असतो ना, तो निघून जातो. वातावरणामध्ये जो कोणी असतो तितका तो अभ्यासू नसतो, पण ते सगळे बघून, त्याच्याकडे कपडे बघून, त्याच्याकडे गाडी बघून हे सगळे टॅलेंट आपल्या हातातून खचून जातो. मी चांगला नाही आहे, माझ्याजवळ फोन नाही आहे, माझ्याजवळ घर नाही आहे, कपडे नाही, हे सगळे आत्मविश्वास आपला निघून जातो. कारण आज समाजात स्वतःमध्ये वाव करण्यासाठी स्वतःजवळ पैसा असणे खूप गरजेचे आहे आणि तो कसा मिळणार आहे? स्वतः अभ्यासमध्ये झोकून द्याल तेव्हाच होईल ना. अशी परिस्थिती जर आपली चेंज होईल का? मित्रमैत्रिणींनो, एका दिवशी जर 5 घंटे एका कोपऱ्यात जाऊन तुम्ही बसा, खरंच बसण्याची हिंमत होईल का? स्वतः 4 घंटे नाही तर 2 घंटे बसण्याची हिंमत होईल नाही. हे सगळे सोपे आहे का? स्वतः आपण विचार करून स्वतःमध्ये बदलाव करण्यासाठी हे सगळे करणे खूप गरजेचे आहे. कारण आज समाजात स्वतः वाव करण्यासाठी पैसे असणे खूप गरजेचे आहे आणि तो कसा मिळणार त्यासाठी आपल्याला स्वतः अभ्यासमध्ये झोकून देणे खूप गरजेचे आहे. नाहीतर लोक आपल्याला असेच आपण लोकांना बघत राहू, लोकांकडे पाहतच राहून आपली बहीण या आपले आईवडिलांना जे कपड्याची गरज राहते ते सुद्धा मिळणार नाही आणि असंच आयुष्य आपला निघून जाईल. त्यासाठी आपल्याला स्वतः बदलाव करण्यासाठी आपल्याला अभ्यास करणे खूप गरजेचे आहे. जेव्हा आपल्या जवळ पैसा असतील तरच आपण एक महिनाचा किराणा या घर अथवा आईवडिलांसाठी जे कपडे आहे किंवा बहिणीसाठी लग्नासाठी, हे सगळ्या गोष्टी कशामुळे येणार, तेही आपल्या अभ्यासमुळे. तर हे जाऊ द्या, मी काय सांगते ते करा आधी. आपल्याला बघा 10 दिवसाचे टार्गेट बनवायचे आहे.
सकाळी उठा आणि स्वतः विचार करा की मी जोही तुम्हाला काही बनायचं आहे, जसं कोणाला अधिकारी बनायचं आहे किंवा कोणाला पोलीस बनायचं आहे किंवा कोणाला रेल्वेमध्ये लागायचं आहे किंवा कोणाला फक्त एक गव्हर्मेंट जॉब मिळण्यासाठीच फक्त अभ्यास करायचा आहे, ते फक्त आपल्या स्वतःमध्ये ध्येय ठेवा. स्वतःमध्ये फक्त सकाळी किंवा झोपण्याच्या आधी हे सगळे म्हणा, नाही मला पोलीस बनायचे आहे, नाही मला अधिकारी बनायचे आहे, नाही मला फक्त गव्हर्मेंट जॉब मिळवायचा आहे. हे सगळे आधी उठण्याच्या आधी किंवा झोपण्याच्या आधी हे सगळे म्हणा आणि एक टार्गेट ठेवा आणि रोज रात्री सकाळी हे सगळे उठण्याच्या आधी रोज म्हणा. टार्गेट घ्या, इंग्रजी मराठी जोही काही सब्जेक्ट आहे ते सब्जेक्ट घ्या आणि अभ्यास करा. अभ्यास करताना तुम्हाला अडचण खूप येईल. लोक तुम्हाला अभ्यास करताना तुम्हाला हसतील, गोष्टी करतील, लोक काही ना काही बोलतील, त्याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. त्याच्याकडे फक्त स्माईल द्यायचा आणि तिथून निघून जायचं. आणि मला कोण काय म्हणतो त्या गोष्टीवर विचार न करता फक्त अभ्यासकडे फोकस ठेवा. तेव्हा जो आपला जो टार्गेट आहे तो खरंच आपल्याला यश मिळण्यास कोणी आपल्याला थांबवणार नाही. पैसा येईल तर कपडे, छान छान घर, स्वतःजवळ पैसा व्यवस्थित आपण उपयोग करू शकतो. स्वतःच्या आत्मविश्वास याने आपल्या समाजामध्ये असताना आपल्याला मान सन्मान मिळेल, स्वतःची एक ओळख होईल. साठी स्वतःसाठी तुम्ही चेंज झाला तर तुमच्या जवळचे, तुमच्या परिवारमध्ये जेही कमी आहे ते तुम्ही पूर्ण करण्याची जे तुमची क्षमता आहे ते पूर्ण करू शकता. आता काय बघता, चला अभ्यासले लागा. आणि जोही मी तुम्हाला टार्गेट सांगितली आहे 10 दिवसाच्या, तो 10 दिवसामध्ये 1, 2, 3 घंटे, 4 घंटे घेऊन अभ्यास करा. नको तर तुम्ही जास्त वेळ अभ्यासला द्या, स्वतःमध्ये फालतूचा वेळ घालवा. त्याच्यामध्ये मॅथ्स घ्या, मॅथ्स मधले क्वेश्चन सॉल्व करा, क्वेश्चन पत्रिका घ्या, ते सॉल्व करा. काही दुसरा सब्जेक्ट घ्या, नाही इच्छा होत असेल तरी घ्या, पण घ्या. स्वतःला प्रेशर द्या, असा म्हणा की नाही मला करायचं आहे. जे तुमचे टार्गेट आहे 10 दिवसाच्या, त्या टार्गेटनुसार तुम्ही अभ्यास करा. नक्की त्यानुसार मग 11 दिवसात, 12 दिवसात नक्की आपला जोही अभ्यासला जो लिंक लागलेला आहे अभ्यास करण्याची जे आपली कंटिन्यू करत आहोत, तोच कंटिन्यू आपली सतत सवय असल्यामुळे आपल्या अभ्यासमध्ये मन लागेल आणि आपला अभ्यास सातत्यानं होईल आणि नक्कीच याच्यामध्ये नक्कीच तुमच्यामध्ये प्रोग्रेससुद्धा होईल. तुमच्यामध्ये स्वतः बदलाव होईल तर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला सांगू शकता. लोकांमध्ये नाही तर स्वतःमध्ये करा. चला, आणि हा मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत.